मित्रमैत्रिणींनो, समृद्धी, मान, प्रतिष्ठा, वैभव, ज्ञान यांचा कारकग्रह guru हा शके 1946 क्रोधीनाम संवत्सरामध्ये बुधवार दिनांक 1 मे 2024 म्हणजेच चैत्र कृष्ण अष्टमी रोजी दुपारी 12 वाजून 56 मिनिटांनी guru वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. मित्रमैत्रिणींनो, याचा पुण्यकाल बुधवारी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून दुपारी 2 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. kumbh, tula आणि mithun या राशींना guru अनुक्रमे 4, 8 आणि 12वा येत असल्याने त्यांनी व लोहपादाने या राशीस येत असल्याने पीडा परिहारार्थ गुरुच्या उद्देशाने जप, दान, पूजा अवश्य करावे. वृषभ, meen, dhanu आणि sinh या राशींना अनुक्रमे पहिला, तिसरा, सहावा आणि 10वा guru येत असल्याने त्यांनी जप, दान, पूजा यापैकी कोणताही एक प्रकार केल्याने त्यांच्या पीडेचा परिहार होईल. मित्रमैत्रिणींनो, पीडा परिहारार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. guru ज्यांना सुवर्णपादाने येतो त्यांच्यासाठी फल जरी चिंता असे असले तरी सुवर्णपादी guru हा शुभ असतो. या वेळेत आपण बृहस्पती अर्थात गुरुचा मंत्र जपावा. मित्रमैत्रिणींनो, 1 मे 2024 या दिवशी guru वृषभ राशीत प्रवेश करत आहे आणि दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी guru वक्री होत असून दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी तो मार्गी होणार आहे. मित्रमैत्रिणींनो, 14 मे 2025 पर्यंत guru वृषभ राशीतच राहणार आहे. मित्रमैत्रिणींनो, 6 मे रोजी guru हा अस्त होत आहे आणि 8 जूनला तो परत उदय होईल. मित्रमैत्रिणींनो, 12 जून 2024 या दिवशी guru रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर 9 ऑक्टोबरला वक्री होणार आहे. वक्री स्थितीतच तो 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत असणार आहे. मित्रमैत्रिणींनो, 1 मे 2024 या दिवशी गुरुग्रह mesh राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ रास ही शुक्रग्रहाची रास आहे. वृषभ राशीचा स्वामी अर्थात शुक्रग्रह आहे. शुक्राच्या राशीमध्ये guru प्रवेश करताना कोणत्या राशींना हे शुभदायी गोचर ठरेल आणि कोणत्या राशींना अशुभ ठरेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा मानसन्मान प्राप्ती देणारा, धनसंपत्ती देणारा, राजकीय क्षेत्रात यश देणारा अपत्यकारक ग्रह आहे. गुरुचे हे गोचर कोणत्या राशींना छप्पर फाडके लाभ देणार आहे, चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, छप्पर फाडके लाभ यामध्ये पहिली रास येते ती वृषभ रास. गुरुचे हे गोचर वृषभ राशीसाठी अत्यंत शुभदायी ठरणार आहे. करिअरमध्ये आपल्याला यश प्राप्ती होईल. जुन्या अडचणीतून आता मुक्ती मिळेल, कारण ही भाग्यकारक वेळ आहे. यावेळी घेतलेले निर्णय हे भविष्यासाठी नवनवीन संधी मिळवून देणारे आहेत. यावेळी जर वृषभ राशीच्या लोकांनी गुंतवणूक केली तर त्यांना नक्कीच धनलाभ होईल. जे शेअर मार्केटमध्ये आहेत त्यांच्यासाठी धनप्राप्ती होऊ शकते. मित्रमैत्रिणींनो, आपल्याच राशीत गुरु महाराज आहेत, त्यामुळे नवीन काम करण्यासाठी उत्साह जाणवेल. धार्मिक कार्यात रुची वाढेल. तुमच्या जीवनसाथीची आता प्रगतीही होईल. सासरच्या लोकांकडून आर्थिक लाभ होईल. नवीन मालमत्ता घेण्याचा विचार करत असाल तर हा काळ अत्यंत शुभदायी आहे. मात्र आरोग्याच्या बाबतीत पाहिल्यास पोटाचे विकार, किरकोळ आरोग्याच्या समस्या त्रास देतील. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला गुरु हा पहिला येत असल्याने उद्योगधंद्यात थोडे भय वाढवणारे आहे आणि मुलांचे प्रश्न सोडवण्यात अडचणीही येऊ शकतात. त्यामुळे या बाबतीतच फक्त काळजी घ्यावी आणि सावधानतेने निर्णय घेणे महत्त्वाचे ठरेल. मित्रमैत्रिणींनो, विवाह योग या काळात घडून येत असल्याने जे विवाह इच्छुक आहेत त्यांचे विवाह ठरतील. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे पाहिल्यास वृषभ राशी ही अत्यंत शुभदायी ठरणार आहे. गुरुचे हे गोचर वृषभ राशीसाठी छप्पर फाडके लाभ देणारे आहे. मित्रमैत्रिणींनो, दुसरी राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. गुरुग्रहाचे गोचर हे कर्क राशीच्या लोकांसाठी भाग्यदायी आहे. मित्रमैत्रिणींनो, कारण गुरु ग्रह हा कर्क राशीला 11वा येत आहे. हा काळ आपल्यासाठी नातेवाईकांचे सौख्य मिळवून देणारा आहे. कर्क राशीच्या लोकांना छप्पर फाडके लाभ मिळणार आहेत. नवीन कमवण्याचे स्रोत आपल्याला या काळात मिळणार आहेत. व्यवसायात धनलाभ होईल. आतापर्यंत केलेल्या मेहनतीचे चीज होईल, अर्थात मेहनतीचे फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आपल्यावर खुश राहतील. प्रमोशनही मिळू शकते. वरिष्ठांकडून कौतुक होईल. प्रेमसंबंधांमध्ये शुभदायी हे गोचर आहे. नात्यांमध्ये गोडवा राहील. घरात सुखसमृद्धी नांदेल. कर्क राशीचे जे लोक पुजारी, पुरोहित, भटजी किंवा धार्मिक कार्याशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी हा काळ शुभदायी आहे.
जे प्रवास करतात त्यांच्यासाठीही हा काळ फायदेशीर आहे. संततीबद्दल चांगल्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतील. अभ्यासात प्रगतीही होईल. जे कर्क राशीचे लोक बँकेत काम करतात त्यांच्यासाठी हे गोचर शुभदायी आहे आणि जे विवाह इच्छुक तरुण आहेत त्यांचे प्रेमविवाह होतील. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे गुरुचे हे गोचर आपल्यासाठी शुभदायी आणि छप्पर फाडके लाभ करून देणारे आहे. याचा नक्की फायदा घ्यावा. मित्रमैत्रिणींनो, तिसरी राशी आहे ती सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी गुरुचे हे गोचर शुभदायी आहे आणि छप्पर फाडके लाभ मिळवून देणारे आहे. या काळात धनलाभ चांगला आहे. यावेळी आपली पदोन्नती होईल. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला सन्मान प्राप्ती मिळेल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही समाजात चांगली प्रतिष्ठा प्राप्त करू शकता. कामाच्या ठिकाणी बदलीसारख्या गोष्टीही घडू शकतात, कारण हा परिवर्तनाचाही काळ आहे, पण त्यातून लाभप्राप्तीच होणार आहे. मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खरेदीसाठी शुभदायी आहे. संततीच्या बाबतीतही एखादी चांगली बातमी आपल्याला ऐकायला मिळेल. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे सिंह राशीच्या लोकांना हा काळ शुभदायी आणि छप्पर फाडके लाभ करून देणारा आहे. यानंतर पुढची रास आहे ती kanya राशी. kanya राशीच्या लोकांसाठी गुरुचे हे संक्रमण शुभदायी आणि छप्पर फाडके लाभ करून देणारे आहे. या काळात वडिलोपार्जित संपत्तीतून आपल्याला लाभप्राप्ती होणार आहे. वाहन सौख्य किंवा नवीन घर, वाहन खरेदी किंवा नवीन घर खरेदी करण्याचे या काळात योग बनत आहेत. तुमच्या वडिलांनी तुम्हाला जर काही मोठे काम करण्याची जबाबदारी दिली असेल तर ते काम तुम्ही चोखपणे पार पाडाल. मालमत्तेशी संबंधित काही कामं असतील तर तेही सोडवले जातील. इमारतही आपण या काळात बांधू शकता. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून चांगली बातमी ऐकायला मिळेल. त्यांचा सहयोग प्राप्त होईल. धार्मिक स्थळांना आपण भेट द्याल किंवा दर्शन घडेल. धार्मिक कार्यात आपली रुची वाढेल. भावंड व मित्राच्या मदतीने तुम्ही मोठी जबाबदारी कार्य पार पाडाल. लोक तुमच्यावर खुश असतील. मित्रमैत्रिणींनो, कारण kanya राशीला guru हा नववा येत आहे, त्यामुळे kanya राशीच्या लोकांना गुरुचे हे गोचर अत्यंत शुभदायी आणि छप्पर फाडके लाभ करून देणारे आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून योग्य निर्णय घेऊन त्याप्रमाणे कर्म करावे. नक्कीच या संधीला दवडू नये, याचा लाभ करून घ्यावा.
मित्रमैत्रिणींनो, mithun रास ही जरी छप्पर फाडके लाभमध्ये येत नसली तरी कर्माद्वारे आणि मेहनतीने आपण काही प्रमाणात तरी धनप्राप्ती करून घेऊ शकता. कारण mithun राशीला guru हा 12वा येत असल्याने गुरुबळ इतके नसले तरी गुरुकृपा आपल्यावर नक्कीच होणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशदायी आहे. शैक्षणिक क्षेत्रात या काळात प्रगती होईल आणि या काळात guru आपल्याला ज्ञानप्राप्ती, विद्याप्राप्ती आणि परीक्षेमध्ये यश प्रदान करणार आहे. संशोधनात जे mithun राशीचे लोक आहेत त्यांना या काळात नक्कीच यश मिळणार आहे. या लोकांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठ मदतही करतील. या काळात आर्थिक स्थितीत आपली सुधारणा होईल आणि वैवाहिक सौख्यही प्राप्त होईल. गुरुगोचरीमुळे नवनवीन ओळखी भेटी होतील, ज्याचा भविष्यात नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे mithun राशीच्या लोकांना हा काळ आर्थिकदृष्ट्या पाहिल्यास आणि यशदायी पाहिल्यास छप्पर फाडके लाभ करून देणाराच आहे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे guru कोणत्या राशींना छप्पर फाडके लाभ करून देणार आहे हे आपण पाहिले. तसेच तूळ आणि meen या राशींना guru अशुभदायी आहे, पण ज्यांच्या कुंडलीमध्ये guru शुभ स्थितीत असेल त्यांना त्याचा इतका अशुभदायी परिणाम मिळणार नाही. मित्रमैत्रिणींनो, mesh राशी आणि dhanu राशीच्या लोकांनाही गुरुच्या या गोचरीमुळे धनप्राप्ती काही प्रमाणात होऊ शकते, त्यामुळे त्यांनीही त्या बाबतीत विचार करावा. कारण mesh राशीला guru हा दुसरा येत आहे, ज्यामुळे नक्कीच त्यांना कुटुंबातील सौख्य मिळणार आहे आणि हे मंगल कार्य घडून येणारेही आहे आणि त्यांच्या घरात उत्साहाचे वातावरण नक्की असेल. तसेच dhanu राशीला guru हा सहावा येत असल्याने आरोग्याबाबतीत आणि व्यवहारात अशुभदायी असला तरी हा guru आपल्याला काही प्रमाणात धनप्राप्ती मिळवून देणारा आहे, धनप्राप्ती करून देणारा आहे. तेव्हा नक्की याप्रमाणे विचार करावा आणि तसे कर्म करावे. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.